नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इंग्लिश पोएमची Rhyming Scheme कशी ओळखायची यावर आज आपण चर्चा करूयात. मित्रांनो, Rhyming Scheme ओळखता आली पाहिजे, कारण दोन ठिकाणी आपल्याला रायमिंग स्कीमवरती प्रश्न विचारले जातात. पहिलं म्हणजे क्वेश्चन नंबर तीन ए मध्ये जिथं कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं लिहावी लागतात, त्याच्यामध्ये ए थ्री ही जी ॲक्टिव्हिटी आहे तिथे आपल्याला Rhyming Scheme विचारला जाऊ शकतो आणि त्याचबरोबर पोएमचं ॲप्रिशिएशन करताना सुद्धा आपल्याला Rhyming Scheme विचारली जाऊ शकते. तर जाऊयात मित्रांनो पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. ओके, आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर तुम्ही जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. बघा मित्रांनो, या ठिकाणी आता बघा, इथं Rhyming Scheme जर मला लिहायची असेल तर काय करायचं माहिती आहे का? सगळ्यात पहिली गोष्ट बघा, इथं इथं जे शेवटचे शब्द आहेत बिगिनिंग, त्याचबरोबर मेक, त्याचबरोबर चूज, त्याचबरोबर टेक. आता पहिली गोष्ट, बिगिनिंग जो पहिला शब्द आहे त्याला मी ए म्हणणार, त्याला काय म्हणायचं ए. आता बिगिनिंग आणि मेक एकमेकांना रायमिंग आहेत का नाहीये, मग ह्याला बी म्हणा, रायमिंग असतं तर याला ए म्हटलं असतं. आता चूज हा बिगिनिंगला राईट रायमिंग नाहीये, मेकला पण राईम नाहीये, हा कोणालाच राईम नाहीये, म्हणून याला डायरेक्ट सी म्हणू. आता टेकचा जर विचार केला तर टेक कोणाला राईम आहे, मेकला. टेक हा मेकला, मेकला म्हणजे बी ला राईम आहे, म्हणून इथं बी लिहा. म्हणजे Rhyming Scheme काय झाली, A A B C B, A B C B झालं, एकदम सोपा विषय. आता या कडव्यामध्ये बघा, लाईफ याला ए म्हणा, लाईफ आणि सक्सेस एकमेकांना लाई राईम आहे का नाही आहेत, म्हणून याला बी म्हणा. आता सक्सेस आणि रोड आणि लाईफ तिघ जण एकमेकांना राईम आहेत का नाहीये, मग याला सी म्हणा. आणि डिस डिस्ट्रेस जो आहे तो कोणाला, सक्सेसला राईम आहे, सक्सेस आणि डिस्ट्रेस दोघं एकमेकांना राईम आहे, म्हणून इथं बी लिहा. ओके, मग A B C B, A B C B ही झाली Rhyming Scheme. इथं पण लॉर्ड ए, सी ला बी म्हणा, लॉर्ड सी लाईट तिघं पण एकमेकांना राईम नाहीये, मग याला पण सी म्हणा. आता सी आणि मी एकमेकांना राईम आहे म्हणून याला बी, मग ए बी सी बी ही झाली तुमची Rhyming Scheme. अशा प्रकारे Rhyming Scheme ओळखता आली पाहिजे. आता यानंतर आपण दुसरी एक या ठिकाणी कविता घेऊयात, तिच्यामध्ये आपण बघूयात ट्विन्स कवितेमध्ये आपण Rhyming Scheme काय आहे ते जरा थोडंसं समजून घेऊयात. ओके, या ठिकाणी बघा, हा ट्विन्स कविता बघा. आता ही ट्विन्स जी कविता आहे आपल्याकडे, इथे बघा, इथे बघा लिंब, त्याच्यानंतर ब्रदर, हिम आणि अनदर. आता लिंबला मी ए म्हणतो, ब्रदर रायमिंग का लिम लिंबला नाहीये, मग याला बी. आता हिम जो आहे तो कोणाला राईम दिसतोय, लिमला, म्हणजे ए ला राईम दिसतोय, मग इथं ए. अनदर कोणाला राईम दिसतोय, ब्रदरला, म्हणजे बी ला, मग इथं लिहा बी. मग इथं काय झाली, A B A B, A B A B he Rhyming Scheme झाली. आता इथे बघा पुढे किन याला ए म्हणा, पिचला बी म्हटलं, ट्विन जो आहे तो किनला का पिचला राईम आहे, किनला आहे, म्हणून इथं ए, ए ला रायमिंग आहे. आणि विच हा पिचला म्हणजे बी ला रायमिंग आहे, मग या ठिकाणी बी लिहू शकतो. म्हणजे इथं काय झालं, ए बी ए बी. अशा प्रकारे आपल्याला Rhyming Scheme ओळखता आली पाहिजे प्रत्येक कवितेची. आता याच्यामध्ये इफ आणि बास्केट फुल ऑफ मूनलाइट या दोघांना Rhyming Scheme नाहीये, नाही आहेत. ओके, ते ते मुक्त छंद कविता आहेत त्या असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण रायमिंग जो वर्ड आहे या ठिकाणी रायमिंग स्की Rhyming Scheme जी आहे ती आपल्याला सांगता येऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो, तुम्हाला जर इंग्रजीच्या नोट्स हव्या असतील, इंग्लिश विषयाच्या जर का नोट्स हव्या असतील तर त्या नोट्स कुठून आणि कशा डाउनलोड करायच्या ते सांगतो, कारण इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी इंग्रजीच्या नोट्स ज्या आहेत त्या आपल्या खूप चांगल्या प्रकारे आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि नोट्स आपल्याकडे पाहिजेत, पी डी एफ नोट्स. तर आपण पी डी एफ नोट्स तुमच्यासाठी बनवल्यात, तर त्या पी डी एफ नोट्स तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करू शकतात इंग्लिशच्या, कारण तेच प्रश्न त्याच्यातलेच बरेचसे प्रश्न त्याच टाईपचे येऊ शकतात. तर ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर आपण बघूयात या नोट्स ज्या आहेत आपण कशा डाउनलोड करू शकतो. त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि बघूयात या नोट्स कशा डाउनलोड करता येतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या पीडीएफ फाईल जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग एकच्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला, पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाला की लगेच गणित भाग एकच्या आहेत, गणित भाग एक झाला की मग लगेच दोन, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट पीडीएफ मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.